आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण प्रत्येक सणवार साजरे करत असतो आणि या सणवाराचे विशेष असे महत्त्व असते. तर प्रत्येक सणवाराला कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. तर ही फार सुंदर गोष्ट आहे की आपण प्रत्येक गोष्टीला गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे सणवार साजरे करतो. जसं की आता आपण मागे दीप अमावस्या साजरी केली, ज्या दिव्यामुळे आपल्याला वर्षभर किंवा आयुष्यभर आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग दिसतो, त्या दिव्या दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण दीप अमावस्या साजरी केली. त्यानंतर रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधन देखील आपण बहीण भावाच्या प्रेमाचं एक प्रतीक म्हणून एक कृतज्ञता व्यक्त केली आणि तेव्हा आपण रक्षाबंधन साजरं केलं. त्याचप्रमाणे प्रत्येक सण हा कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण साजरा करत असतो. जसे की दसरा, दसऱ्याला आपण ज्या ज्या गोष्टीमुळे आपण आपलं आपली उपजीविका भागवतो, म्हणजे जे जे शस्त्र आपण यासाठी उपयोगात आणतो त्यांची पूजा केली जाते आणि तो सण साजरा केला जातो. तर अशाच प्रकारे महाराष्ट्रातील कृषी बांधवांचा एक महत्त्वाचा सण म्हणजे bailpola. तर हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. पवित्र असा हा महिना विविध सण उत्सवांसाठी ओळखला जातो. सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावणाचा हा शेवटचा टप्पा आहे. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा हा साजरा केला जातो. तर पोळा या सणाला विशेष असे महत्त्व आहे. देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण bailpola म्हणून साजरा केला जातो. आपला देश हा कृषी प्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्याला मदत होत असते आणि बळीराजाला मोठा हातभार लागतो. त्यामुळेच महाराष्ट्रात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी bailpola साजरा केला जातो. चला तर जाणून घेऊया कधी आहे bailpola आणि काय आहे या सणाचे महत्त्व. तत्पूर्वी मी तुम्हा सर्वांचे आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वामीमय असं स्वागत करते. तर bailpola तिथी आणि मुहूर्त कधी आहे ते आपण आता जाणून घेऊया. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला bailpola साजरा केला जातो. त्यानुसार यंदा श्रावणी अमावस्या दोन सप्टेंबर रोजी आहे. दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल. त्यानंतर तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार अमावस्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असून याच दिवशी bailpola साजरा केला जातो.
तर काय आहे या बैलपोळ्याचे महत्त्व ते आता आपण जाणून घेऊया. श्रावण महिना हा सण उत्सवांचा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, जन्माष्टमी, दहीहंडी, पोळा असे विविध आणि महत्त्वाचे सण साजरे होतात. यात पोळा हा श्रावणातील शेवटचा सण म्हणून ओळखला जातो. श्रावणी अमावस्येच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. शेतकरी वर्ग पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. देशभरात हा सण साजरा केला जातो, पण वेगवेगळ्या ठिकाणी हा सण वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. महाराष्ट्रात हा सण bailpola म्हणून साजरा केला जातो. या सणाचे शेतकरी वर्गात विशेष असे महत्त्व आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी बैलांना गोडधोड नैवेद्य खाऊ घातला जातो. तसेच त्यांना स्वच्छ अंघोळ घातली जाते, त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी या सणाला पोळा फोडण्याची स्पर्धा देखील आयोजित केली जाते. बैलांना विविध दागिने आणि वस्त्रे देखील सुशोभित केली जातात. त्यांच्या शिंगांना रंगाचा ताजा कोट दिला जातो. अनेक ठिकाणी बैलांची पूजा देखील उत्तम प्रकारे केली जाते आणि त्यांना आदर देण्यासाठी गावकरी मोठ्या संख्येने जमतात. ढोल ताशांच्या गजरात बैलांना गावातून मिरवणूक काढली जाते. अनेक शेतकरी पुढील शेतीचा हंगामही याच दिवशी सुरू करतात. विदर्भात बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी हा सण तान्हा पोळा म्हणून ओळखला जातो. उत्सवात मुले बैलांची लाकडी प्रतिकृती सजवतात. bailpola हा विदर्भात मोठा पोळा म्हणून देखील ओळखला जातो. इतर प्रदेशात हा दिवस पिठोरी अमावस्या, कुशाग्रहणी अमावस्या म्हणून पाळला जातो. काही ठिकाणी या सणाला बेंदूर सण म्हणून देखील ओळखतात. बेंदूर सण शेतात कठोर परिश्रम करणाऱ्या आणि शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळवण्यासाठी मदत करणाऱ्या प्राण्यांबद्दलची आपली कृतज्ञता दर्शवितो. तर त्याचे कारण आहे की आपल्या तर याचसोबत त्यांना आरामही मिळतो आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता देखील व्यक्त होते. तर आता कशा प्रकारे हा सण साजरा करतात ते आपण बघूया. तर या दिवशी बैलांच्या शिंगाला रंगरंगोटी, अंगावर झूल घातलीच जाते. त्याचबरोबर घरात मातीचे दोन बैल प्रतीक म्हणून आणले जातात. त्यांची हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेले कडबोळे शिंगावर ठेवून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि हीच पो पुरणपोळीनंतर बैलांना खायला दिली जाते. तर शेतकरी बांधव या दिवशी बैलांची सेवा करतात. या सणाच्या दिवशी बैलांची खांदेमळणी देखील केली जाते. आता खांदेमळणी ही एक विशेष आहे. यावेळी बैलांचे खांदे गरम पाण्याने धुतले जातात, म्हणजेच बैलांचे खांदे गरम पाण्याने शेकले जातात. त्यानंतर बैलांच्या खांद्यांना हळद लावली जाते. या दिवशी बैलांना कोणत्याही कामाला जुंपले जात नाही. दिवसभर त्यांना विश्रांती दिली जाते. शेतकरी बांधव या दिवशी बैलांची सेवा करतात. बैल आणि अन्य जनावरांना छान हिरवा चारा दिला जातो. दुपारनंतर बैलांना सजवले जाते. त्यांच्या शिंगांना छान रंग दिला जातो. अंगावर झूल घालतात.
त्याचनंतर डोक्याला बाशिंग, गळ्यात घुंगराची माळ घातली जाते. याशिवाय नवीन वेसण, मोरकी, ग कंडा बैलांना घातला जातो. बैलांच्या अंगावर विविध रंगाचे ठसे उमटवले जातात. त्यानंतर बैलांची पूजा करून त्यांची मिरवणूक निघते आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलांची मिरवणूक काढली जाते. तर अशा प्रकारे अतिशय उत उत्साहात जल्लोषात हा सण शेतकरी बांधव साजरा करतात. तर पूर्वीच्या काळी आपल्याला जेव्हा ही मशिनरी नव्हती किंवा हे ट्रॅक्टर वगैरे असं काही नव्हतं, त्यावेळेला बैल हाच एक शेतकऱ्याचा मित्र होता आणि त्यांच्यामुळे शेतीही केली जायची. त्यामुळे या सणाला विशेष असे महत्त्व आजही आपल्यामध्ये दिले जाते आणि हा सण उत्साहाने साजरा केला जातो. तर याचसोबत श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्या असं म्हणतात आणि परंपरेनुसार या दिवशी बैलांची पूजा तर केलीच जाते, तर त्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असं विचारते. तेव्हा मुलं मी आहे असं म्हणून आपलं नाव सांगतात आणि पक्वान मागील बाजूला स्वतःकडे घेऊन जातात. तर पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठीही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. साठी साजरी करण्यात येत असून या दिवशी सायंकाळी अंघोळ करून आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदूळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचाच नैवेद्य दाखवण्यात येतो. नैवेद्याला वालाचा बिरड, माठाची भाजी, तांदळाची खीर, पुऱ्या, साटोरी आणि वडे तयार करण्यात येतात. तर अशा रीतीने हे व्रत पूर्ण केले जाते. म्हणजे अखंड सौभाग्य आणि दीर्घायू पुत्र होतात यासाठी हे व्रत करतात. तर याची एक कहाणी देखील आहे. तर ती कहाणी कोणती ती आता आपण बघूया. आटपाट नगर होते, तिथे गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध असे त्याच दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असत. असे सहा वर्ष झाले. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोंडिगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होते आणि मूल मरून जातं. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचे श्राद्ध असे. माझे असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा बाळंतपण माझी झाली. सातव्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजी माझ्या मामांजींना माझ्या राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचे आहे असे म्हणून मी रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नकोस. अशीच थोडी पुढे जा, तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल, तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणांच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचे झाड पाहिले, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्रही झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याचबरोबर ती खाली उतरली आणि मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर नागकन्या, देवकन्यांनी तिच्या मुलाची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केले. पुढे तिला हे व्रत सांगितले. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, ह्याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मूळ बाळ दगावत नाही, सुखासमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन घातलं सांगितलं, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्धघटनेने पाहू लागला. तो मुलबाळ दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला आणि घरात गेला. मूठभर तांदूळ, तांबर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलावरून ओवाळून टाकलं. हातपाय धुवून घरात आणलं.
सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ते नांदू लागली. चौसष्ट योगिनींची पूजा आपल्या गुरुचरित्रामध्ये देखील याचा उल्लेख आहे. तर अशा प्रकारे ही एक कथा आहे ज्यावरून हे व्रत केले जाते. तर याच माहितीसोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूयाच सुंदर छान अशा माहितीसोबत किंवा सुंदर एखाद्या अनुभवासोबत. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.